शिवशाही मित्रमंडळ कल्याण पूर्व आयोजित गुरुपौर्णिमेनिमित्त भव्य साई पालखी सोहळा सुनीता कॉलनी, साई गणेश द्वारकामाई मंदिर, गवळीनगर, कल्याण पूर्व ते ठाणा वर्तक नगर साईबाबा मंदिर दिनांक एकवीस जुलै रोजी आयोजित करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साईबाबांच्या पायी पालखी सोहळा पदयात्रा यावर्षी मोठ्या संख्येने भव्य व दिव्य मिरवणूक सोहळा साजरा करण्यात आला. सर्व साई भक्तांनी या पायी सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिवसाई मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय नागेश शिर्के, उद्योगपती समाजसेवक संजय शेठ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली या भव्य असे पालखीचे आयोजन करण्यात आले. यंदाचे वर्ष बावीसावे असून यावर्षी ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजी, प्रथममध्ये साईबाबाची प्रतिमा, साईबाबांची पालखी, अनेक देखावे श्री स्वामी समर्थ साईबाबा यांच्या भूमिकेत होते. यावेळी या पालखी जणू जसे साईबाबाच अवतरले असावे असे भक्तिमय वातावरण यावेळी झाले होते. यावेळी हितचिंतक मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार गणपत गायकवाड, ठाणे जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, शहर प्रमुख महेश गायकवाड, नगरसेवक देवानंद गायकवाड, नगरसेवक निलेश शिंदे, नगरसेवक मल्लेश शेट्टी, नवीन शेठ, आनंद गवळी, मनोज राय, अभिमन्यू गायकवाड, कैलास शिंदे, माधुरी प्रशांत काळे, प्रशांत काळे, माजी नगरसेवक अनंता गायकवाड, समाजसेवक दिवाकर गोळपकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोळसेवाडी अशोक कदम, शहर प्रमुख शरद पाटील, समाजसेवक श्याम शेळके. यावेळी कमिटी अध्यक्ष संस्थापक संजय नागेश शिर्के, उपाध्यक्ष कुमार जाधव, खजिनदार प्रवीण केदारे, कार्याध्यक्ष मंगेश चव्हाण, गणेश कांबळे, सचिव विनोद कांबळे, सहसचिव संदीप चौधरी, विवेक गवळी, सहखजिनदार राम मालगोडा, शैलेश माने, प्रसाद संजय शिर्के, महिला कमिटी अध्यक्ष संगीता संजय शिर्के, उपाध्यक्ष रुपाली कदम जाधव, सचिव रेश्मा विनोद कांबळे, सहसचिव नीता प्रकाश उतेकर, कार्याध्यक्ष मनीषा मंगेश चव्हाण, खजिनदार आरती प्रवीण केदारे, सहसचिव उज्ज्वला गणेश शिर्के, सहखजिनदार भारतीय शैलेश माने, सहखजिनदार रमा सुखदेव शिंदे, हिशोब तपासनीस अंकिता साळुंखे, राजश्री मालगोंडा. शिवसाई मित्रमंडळ कल्याण पूर्व गुरुपौर्णिमानिमित्त भव्य साई पालखी सोहळा वाजत गाजत शिर्डीसाठी निघाला. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. Bureau report, Indian T V news.